केंद्र सरकार व राज्य सरकारकडून आता राशन कार्डच्या नियमांमध्ये मोठे बदल करण्यात आले आहे. रेशन कार्ड धारकांना तांदळाऐवजी केंद्र सरकार व राज्य सरकार आता पाच वस्तू देणार आहे. ज्या वस्तू घरामध्ये जेवण बनवण्यासाठी लागतात आणि पोषक तत्व ज्यांच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असतात, अशा वस्तूंचा विचार करून धान्य वाटप नियमांमध्ये आता बदल केल्याची माहिती सरकारने दिली आहे. केंद्र सरकारने रेशन कार्ड धारकांना एक मोठा दिलासा दिला आहे असे म्हणावे लागेल. राज्यातील पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांसाठी एक आनंदाची बातमी आता आली आहे. येणाऱ्या नवीन वर्षाच्या एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून रेशन कार्डच्या नियमांमध्ये गेल्या दहा वर्षातील सर्वात मोठा बदल या ठिकाणी आता करण्यात आला आहे. तुम्हाला जे गहू तांदूळ आता मोफतपणे सरकारच्या माध्यमातून दिले जात होते, त्यामध्ये पोषण मूल्ये कमी प्रमाणामध्ये असल्याचं डॉक्टरांकडून कळलं. त्यामुळे नवीन वर्षाच्या नियमांमध्ये आता बदल झाले आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आता सरकारच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षापासून तुम्हाला सरकारच्या माध्यमातून गहू आणि तांदूळ मोफत मिळत आहे. त्यासाठी एक पण रुपया घेतला जात नव्हता. त्याच धर्तीवर आता तुम्हाला पाच मोफत वस्तू सरकारच्या माध्यमातून देण्याची घोषणा आता करण्यात आली आहे. यामध्ये पाच मोठ्या भेटवस्तू तुम्हाला या ठिकाणी आता मिळणार आहे, ज्याची किंमत पन्नास ते साठ हजार रुपयांच्या आसपास असणार आहे, जे तुम्हाला पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांना आता मिळणार आहे. तुमच्या घरामध्ये जर पांढरे रेशन कार्ड असेल तर तुम्हाला याचा एक पण रुपयासुद्धा मिळणार नाही. तुमच्या घरामध्ये फक्त पिवळे आणि केसरी रेशन कार्ड असेल तरच तुम्हाला आता धान्य मिळणार आहे. या लाभाचा फायदा तुम्ही या ठिकाणी आता घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला अनेक मोठमोठ्या सुविधा सरकारच्या माध्यमातून देण्यात येत आहे. आता रेशन कार्ड धारकांना मोठ्या नियमांमध्ये आता बदल करण्यात आलेले आहे, जो येणाऱ्या एक जानेवारी दोन हजार सव्वीस नवीन वर्षापासून आता नियम लागू झाले आहे. लॉकडाऊननंतर प्रत्येक रेशन धारकांना गहू आणि तांदूळ घेण्यासाठी एक रुपयासुद्धा अजिबात द्यावा लागला नाही, म्हणून गहू आणि तांदूळ या ठिकाणी सर्वजण मोफतपणे त्या ठिकाणी घेऊ लागलेत आणि काही जण जनावरांना हे गहू तांदूळ घालतात तर काही जण बाजारामध्ये नेऊन विकतात. काही जणांचा असा गैरसमज आहे की रेशन धान्य दुकानामध्ये जे काही गहू तांदूळ मिळते ते अजिबात चांगले नसतात. यावरती दोन हजार पंचवीसच्या डिसेंबर महिन्यामध्ये डॉक्टरांच्या माध्यमातून आता गहू तांदूळावरती मोठे चेकिंग करण्यात आले.
त्यामध्ये असं लक्षामध्ये आलं आहे, गहू आणि तांदूळ तुम्हाला रेशन धान्य दुकानामध्ये मिळत आहे, त्यामध्ये पोषण मूल्य एकदम कमी असल्याचं स्पष्ट आता झाले आहे. त्यामुळे सरकारने आता फायनल निर्णय घेतला आहे. आता येणाऱ्या एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून या नवीन वर्षामध्ये तुम्हाला गहू तांदळांऐवजी आता सरकारने पाच वेगवेगळ्या वस्तू देण्याचा निर्णय घेतला आहे. सरकारने नागरिकांच्या भल्यासाठी आणि आरोग्यासाठी गहू तांदूळाऐवजी आता वेगळ्या पाच मोठ्या वस्तू या ठिकाणी दिल्या जाणार आहे, ज्याचा फायदा आता ऐंशी कोटी रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या रेशन धारकांना यामध्ये पिवळ्या व केसरी रेशन धारकांसाठीच आता त्यांना बघा जगण्यासाठी गहू तांदूळ तर मिळतच होतं, परंतु त्यासाठी तेल, चटणी, मीठ यासाठी पैसे लागतात. मग पैसे देण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला आहे. प्रत्येक रेशनधारक कुटुंबातील एका व्यक्तीला दोनशे रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. लक्षात ठेवा, तुमच्या घरामध्ये जर पाच व्यक्ती असतील तर एकाचे दोनशे रुपये असे पाच जणांचे मिळून हजार रुपये पेन्शन देखील आता सरकारच्या माध्यमातून देण्याचा निर्णय झाला आहे. परंतु छत्तीस जिल्ह्यातील फक्त चौदा जिल्ह्यामध्ये आता हे पैसे मंजूर करण्यात आले आहे. आतापर्यंत फक्त रेशन कार्डवरती पेन्शन देणार अशा प्रकारच्या बातम्या पसरत होत्या. अखेर सरकारच्या माध्यमातून खास रेशन कार्ड धारकांसाठी प्रत्येक महिन्याला कुटुंबातील जो मेन सदस्य आहे त्याच्या बँकेच्या खात्यावरती डी बी टीच्या माध्यमातून रेशन कार्डवरती एक हजार रुपये देण्याचा निर्णय झाला आहे. परंतु तुमच्या कुटुंबामध्ये जर चार व्यक्ती असतील तर तुम्हाला आठशे रुपये येणार आहे. म्हणजेच की तुमच्या कुटुंबामध्ये या ठिकाणी पाच जण जर असतील तर एक हजार रुपये येणार, म्हणजे की प्रत्येकी एका व्यक्तीला दोनशे रुपये देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आला आहे. बघा, तुम्हाला कशा पद्धतीने आता हा लाभ मिळायचा आहे, तसेच अजून कोणकोणते लाभ आहे हे आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. बघा, आता या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आज या ठिकाणी सर्वात मोठे निर्णय घेण्यात आले आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नागरिकांना गहू तांदळापासून सुटका मिळणार आहे आणि त्याऐवजी एक महत्त्वाचे चार ते पाच वस्तू तुम्हाला आता मिळणार आहे. तुम्हाला गहू देण्याऐवजी दहा किलो गव्हाचा पिठाचा आटा, म्हणजेच की तुम्हाला बघा बाजारामध्ये गव्हाचे दळलेले पीठ मोफतपणे आता रेशन धान्य दुकानामध्ये भेटणार आहे. म्हणजेच आता जे काही तुमचं गहू आहे तर ते दळलेल्या स्वरूपात तुम्हाला दहा किलो या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे आता या ठिकाणी गहू तर दहा किलो घेऊ शकता किंवा गव्हाचं पीठ तर या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता.
राज्यातील पिवळ्या व केसरी रेशन कार्ड धारकांसाठी आता ही संधी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे याचा लाभ तुम्हाला आता मिळायचा आहे. सरकारच्या माध्यमातून सध्या वेगवेगळ्या योजनाद्वारे प्रत्येक रेशन धारकाला आर्थिक मदत मिळत आहे. काही जणांना मोफतपणे भांडी वाटप आता होत आहे. काही जणांना रेशन कार्डवरती विहीर मंजूर पण करून देण्यात येत आहे, तर काही जणांना घरेसुद्धा मंजूर करून देण्यात येत आहे. अशाच प्रकारच्या आता ठिकाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला पाच वेगवेगळ्या वस्तू आता पुढील महिन्यामध्ये म्हणजेच की एक जानेवारी दोन हजार सव्वीस नवीन वर्षापासून देण्याचा निर्णय घेण्यात आला. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता नागरिकांना खर्चा पाण्यासाठी एक हजारची पेन्शन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. परंतु तुमच्या घरामध्ये या ठिकाणी जर दोन व्यक्ती असेल तर तुम्हाला चारशे रुपये मिळणार आहे. म्हणजे की प्रत्येक एका व्यक्तीला एक हजार रुपये सरकारच्या माध्यमातून आता मिळत आहे. बघा, राज्यातील तुम्ही शेतकरी असाल आणि तुम्हाला या ठिकाणी पिवळे व केसरी रेशन कार्ड तुमच्याकडे काढलेले असेल तर बघा, तुम्हाला चांगलं माहीत आहे, सरकार तुम्हाला पी एम किसानचे दोन हजार रुपये देते आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये देते. लाडकी बहीण योजना तुमच्या घरामध्ये कोण असेल तर सरकारच्या माध्यमातून महिन्याला दीड हजार रुपये देते. अशा वेगवेगळ्या सरकारच्या माध्यमातून योजनाच्या माध्यमातून तुम्हाला पैसे मिळत असतात. तशाच प्रकारे घरामध्ये पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड आहे, आता त्या सर्वांना प्रत्येक व्यक्तीला दोनशे रुपये. मग तुमच्या घरामध्ये दहा व्यक्ती जर असेल तर या ठिकाणी तुम्हाला दोन हजार रुपये देखील मिळणार. म्हणजेच की जेवढा काही व्यक्ती असतील तर तेवढ्या सर्वांना प्रत्येकी दोनशे रुपयांचा लाभ देण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारने घेतलेला आहे. तर मग छत्तीस जिल्ह्यापैकी चौदा जिल्ह्यामध्ये हा लाभ मिळणार आहे. सर्वात मोठा दहा वर्षामधील ऐतिहासिक निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला आहे. त्यामुळे हा लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला काय करावे लागणार आहे, काय अटी आहे, काय पात्रता आहे, सरकारच्या माध्यमातून कोणकोणते नियम घालण्यात आले आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता यासाठी तुम्हाला वेगळी पद्धत आता करावी लागणार आहे, ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सांगणार आहोत. तुमच्या घरामध्ये यासाठी महत्त्वाचं एक कार्ड काढणं असणं गरजेचं आहे, ते म्हणजे तुमचं असणार आहे, ते देखील आपण या ठिकाणी सांगूया. बघा, आता ठिकाणी सरकारच्या माध्यमातून तुम्हाला मदत मिळत आहे. बघा, तुम्हाला मतदान कार्ड असायला पाहिजे, कारण बघा पहिलं काय होतं, तुमचं ओळखपत्र म्हणून आधार कार्ड आणि पॅन कार्ड त्या ठिकाणी चेकिंग केलं जात होतं. सरकारने मतदान कार्ड या ठिकाणी ही पात्रता ठेवलेली आहे. बघा, सरकारच्या माध्यमातून तुम्हाला आता या पाच वस्तू मिळणार असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. मग कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या पाच वस्तू मिळणार आहे, चला तर जाणून घेऊया. तर यामध्ये सर्वात नंबर क्रमांक एकचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्यानंतर कोल्हापूर, जळगाव, त्यानंतरचा जिल्हा आहे नांदेड, त्यानंतर बीड, बुलढाणा, लातूर, बघा त्यानंतर जालना, परभणी, यवतमाळ, धाराशिव, पुणे, अकोला. बघा या ठिकाणी सर्वात महत्त्वाचे जिल्हे आत्ताच आपण या ठिकाणी सांगितले आहे. हेच ते महत्त्वाचे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून तुम्हाला आता तांदळाच्या ऐवजी पाच वस्तू मिळणार आहेत. तर ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी. धन्यवाद.